यावर्षीपासून अशा घटनांमध्ये वाढ होत चाललेली आहे. वैशाली हगवणे प्रकरणानंतर संपूर्ण राज्यात खळबळ उडालेली असताना सांगलीत एका गर्भवती महिलेसोबत काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. ऋतुजा सुकुमार राजगे, वयवर्ष सत्तावीस असं विवाहित तरुणीचे नाव आहे. सहा जून रोजी ऋतुजाने तिच्या सासरच्या घरी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. दरम्यान सासरच्या मंडळीकडून ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून तिने आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. या प्रकरणी Kupwad M I D C police ठाण्यामध्ये ऋतुजाचा पती सुकुमार राजगे, सुरेश राजगे आणि अलका राजगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांनाही Kupwad M I D C पोलिसांकडून अटक देखील करण्यात आलेली आहे. सुकुमार राजगे कुटुंबाकडून आपल्या मुलीवर धर्मांतर करण्यासाठी वारंवार सक्ती करण्यात येत होती. या छळाला कंटाळून तिने आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. ऋतुजा आणि सुकुमार यांचे दोन हजार एकवीस साली लग्न झाले होते. ऋतुजाच्या कुटुंबियांना मुलीच्या सासरची मंडळी ही ख्रिश्चन आहेत याबाबत कोणतीही कल्पना नव्हती. आम्हाला लग्नानंतर हा प्रकार समजला, अशी ऋतुजाच्या वडील चंद्रकांत पाटील यांनी माहिती दिली. सुकुमार राजगे कुटुंबियांनी फादरच्या सांगण्यावरून मुलीला धर्मांतर कर, ख्रिश्चन हो असं सांगत छळ करण्यास सुरुवात केली. त्यांनी वारंवार ऋतुजावर दबाव टाकला, तिला त्रास दिला. ती गर्भवती असताना मुलावर ख्रिश्चन धर्माप्रमाणे गर्भसंस्कार कर असा दबाव टाकण्यात आला. हा सर्व छळ असह्य झाल्याने ऋतुजानं हे टोकाचं पाऊल उचललं, अशी माहिती तिचे वडील चंद्रकांत पाटील यांनी माध्यमांना दिली.